ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. इचलकरंजीत भाजपच्या वतीनं आम.जितेंद्र आव्हाड यांचा निषेध. रायगड जिल्ह्यातील महाड येथील आंदोलनामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे फोटो असलेले छायाचित्र फाडले. या कृतीचा इचलकरंजी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा चौकात जोरदार निदर्शने करून जाहीर निषेध करण्यात आला.
गेल्या 2 महिन्यापासून सुरू असलेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपा संविधान बदलणार म्हणून टाहो फोडणाऱ्या शरदचंद्र पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी देशाचे संविधान लिहिणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे छायाचित्र असलेला फोटो फाडून त्यांचा अपमान केला असून या कृतीमुळे महाविकास आघाडीचे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्यावर असणारे बेगडी प्रेम दिसून आलं आहे, असा आरोप करत त्यांच्या या कृतीचा जाहीर निषेध भाजपा ग्रामीणचे सरचिटणीस शहाजी भोसले यांनी केला.
या देशाचे भारतरत्न आणि भारताचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा पाडली त्या जितेंद्र आव्हाडांचा आम्ही भारतीय जनता पार्टी इचलकरंजी शहराच्या वतीनं जाहीर निषेध करतो. आणि खरोखरच महाविकास आघाडीचा चेहरा हा जनतेच्या समोर उघडा पडलाय, कारण संविधान बदलून लोकांच्या दुपळी वाजवायची आणि ज्या संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करायचा धंदा महाविकास आघाडीने या 2 महिन्यामध्ये केला, त्या महाविकास आघाडीचा आणि जितेंद्र आव्हाडांचा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं जाहीर निषेध करतो.
यावेळी नागुताई लोंढे, नीता भोसले, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रसाद खोबरे, सरचिटणीस बाळकृष्ण तोतला, अनिस महालदार, उमाकांत दाभोळे, अमित जावळे, प्रदीप मळगे, अमर कांबळे, मनोज साळुंके, जहांगीर पटेकरी, जयकुमार काडाप्पा, शिवानंद रावळ, मारुती पाथरवट, प्रवीण पाटील, अर्जुन सुतार, हेमंत वरुटे, अरुण कुंभार, शंकर झिन्ने, शंकर झित्रे, नामदेव सातपुते, जयवंत पाटील, नितीन पडियार, अली हुसेन खान, राजेंद्र पाटील, गणेश पिस्के, सूरज आडेकर, प्रदीप कांबळे, दीपक कडोलकर, वसंत पवार, बाबासाहेब गाडे, म्हाळसाकांत कवडे आदींसह भाजप कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.